पंचायत समिती सदस्य दत्तात्रय दिनकर यांना कृषी सहकार पुरस्कार प्रदान. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील शहापूर तालुक्यातील नामवंत व्यक्तिमत्व, सरपंच, पंचायत समिती सदस्य, खरेदी विक्री संघ सभापती, किनवली राईस मिल संचालक, प्रगती विद्यालय संचालक अशी विविध पदे भूषवून उल्लेखनीय कार्य करणारे अस्नोली गावचे सुपुत्र श्री दत्तात्रय दिनकर यांना सहकार क्षेत्रातील योगदानाबद्दल उत्कृष्ट सहकार व्यक्तिमत्व पुरस्कार देऊन कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर येथे गौरवण्यात आले. टीडीसी बँकेचे माजी संचालक दिलीपजी अधिकारी, बाजार समितीचे सभापती नंदूशेठ डोहाळे, उपसभापती शरद वेखंडे, बाजार समितीचे माजी संचालक प्रकाशजी भांगरत सर तसेच विद्यमान सर्व संचालक उपस्थित होते.